पहिले सामान्य माणसांना 2 लाखाचे बिल, लाईटचा लपंडाव, कारण नसतानाही लाईटची सततची ये-जापणा, नेमकी महत्त्वाच्या कामातच लाईट बंद. त्यामुळे मारेगाव तालुक्यातील शेतकरी व्यावसायिक त्रस्त होऊन मारेगाव महावितरणच्या कार्यालयात येऊन दिली शेतकरी आणि सामान्य माणसांनी धडक. तरुणांची मोबाईलसुद्धा चार्जिंग अभावी बंद, त्यामुळे त्रस्त होऊन तरुणांनी मोबाईल महावितरणच्या कार्यालयातच लावले चार्जिंगला.
आज मारेगाव तालुक्यातील गोंडबुरांडा गावामधून आम्ही सर्व युवक, 50 ते 60 युवक या MSEB मध्ये लाईनीच्या त्रासामुळे येथे उपस्थित झालो. आमच्या गोंडबुरांडा गावाचा जर का विचार करतो म्हटलं तर 5 मिनिट का नाही होत, थोडा पाऊस का बरं येत ना, तर लाईन गोल होऊन जाते. म्हणजे आम्ही इतके त्रस्त झालो. काल आमच्या गावामध्ये एक पावडे नावाची स्त्री या लाईटमुळे, BP patient होती, लाईटमुळे ती दगावली. या लाईटमुळे या मारेगाव तालुका इतका त्रास होत आहे की विचार करण्या इतका त्रास होत आहे. म्हणजे आणि इथे आलो आपण तर आपल्याला ते बहाणे सांगतात की मेंटेनन्स करतो आम्ही, पण काही कारणास्तव लाईट जातो, इथे फॉल्ट येतो, तिथे फॉल्ट. परंतु 2-3 महिने झाले फॉल्ट येतो, पण तुम्ही नेमकं त्याच्यावर का बा? आता आम्ही मोबाईलसुद्धा चार्जिंग या MSEB मध्ये येऊन केले. म्हणजे इतकी वाईट व्यवस्था इथे दिसून येत आहे मारेगावमध्ये की आम्हाला मोबाईलसुद्धा चार्जिंग या MSEBमध्ये येऊन करावे लागत आहे. अशी कंडिशन या मारेगावची आहे. म्हणून आमची MSEB कर्मचाऱ्यांना एक रिक्वेस्ट, विनंती आहे की येत्या 8 दिवसात तरी आमची मारेगाव तालुक्याची लाईट ही व्यवस्थित सुरळीत चालू ठेवावी, ही विनंती करतो.
दिवशीपासून आम्हाला त्रास झाला, सांगा आता.
त्याच्यासाठी बोलून राहिलो. त्यात आता वातावरण जसं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते लाईन वगैरे बंद राहिली आहे. तरी पण आपण म्हणजे प्रयत्न करून राहिलो सुरळीत करण्याचा.
काय प्रयत्न करता साहेब तुम्ही? अरे थांब, तुम्ही आमचा फोन रिसीव्ह नाही करता.
फोन रिसीव्ह मी बाकी लोकांसोबत बोलून राहिलो.
मी कटारे साहेबासोबत बोललो आता, तुम्ही आमचा फोन रिसीव्ह नाही करता.
बाकी लोकांसोबत बोलूनच राहिलो.
आमचा फोन रिसीव्ह का नाही केला तुम्ही?
जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी अरेंज करूनच राहिलो ना. आता प्रत्येक वेळी म्हणजे ते गणगण गणगण वाजूनच राहिलं ना. आता माझ्या
अरे नाही, तुमचं काम आहे आमचा फोन रिसीव्ह करायचं.
हो साहेब, बरोबर आहे, पण आता एवढे फोन वाजून राहिले, आता माझ्या लाईन स्टाफ सोबतही बोलावं लागेल ना मला सुरळीत करण्यासाठी.
पाटील साहब, 3 साल से इतना सा त्रास हुआ क्या अपने को? नहीं हुआ हमारे गांव में. मागील 25 वर्षाचा इतिहास आहे. तुम्ही जेव्हापासून चार्ज घेतला, आम्हाला त्रास होता.
तुम्ही ते जेन्युइन आहे. आता कसं घरात ते नाही झालं, आजही त्रास नाही झाला. आमचे पोल्ट्री ठप्प झाले माहिती आहे का? 2 दिवस बॅटऱ्या चार्ज झाल्या नाही.
ग्रामीणचा विषय सर, सर ऐका ना, ग्रामीणचा विषय शेती नाही का, फवारणी चालू आहे, फवारणीचा पंप करायला चार्जिंग नाही आहे. मग फवारणी कशी करायची? पाण्यावर पाणी चालू आहे, कचरा तर कचरा वाढत
आम्ही साहेब मोबाईल तुमच्या MSCB
अरे एक जण बोला ना कोणी.
मोबाईल राहते, मग फवारणी पंप चार्जिंग करायला लाईन नाही, मग पंप चालवायचा कसा?
एक एकच बोला, एक
नाही नाही, चान्स बरोबर आहे, पण मला सांगा शेतीचं काम आहे, शेतीच्या टाइम
हे सांगा,
थांबा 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 थांबा.
तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी संपर्क करून जो प्रॉब्लेम आहे किती दिवस सॉल्व्ह करणार त्यांना सांगा.
आता कसं आहे माहिती आहे का, मारेगावमध्ये
म्हणजे आता झाले का वनीकरणजीवरून? पाटील साहेब होते तेव्हा नव्हते का?
नाही, लोकांचं म्हणणं आहे की आधी सुरळीत होतं, तुम्ही आल्यापासून प्रॉब्लेम सुरू झाला.
आता झाले का?
आलं
अरे साहेब, तुम्ही घरून ऑपरेट करता, तुम्ही राहता काय तर हजर, तुम्ही राहता काय तर हजर. अरे राहते का साहेब हजर राहते?
तुम्ही सर फील्डवर उतरून काम केलं असतं ना, प्रॉब्लेमच नसता आला असता ना.
हे घरचे ऑपरेट करता
तुम्ही फक्त घरून ऑपरेट करता म्हणून हा प्रॉब्लेम येत आहे.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या वरिष्ठांच्या कानावर टाका का प्रॉब्लेम आहे तुमचा आणि लवकरात लवकर सॉल्व्ह करून टाका, सुरळीत करा. ठीक आहे.
लाईन नसल्यामुळे म्हणून पावला, लाईन नसल्यामुळे नुसता गरमी पाहिजे.
ही लोकांची मूळ प्रॉब्लेम आहे
एखाद्याचा जीव गेला तर वापस येते का साहेब?
साहेब, आम्ही सहन नाही करणार.
तुम्हाला हे तर समजायला पाहिजे की नाही?
पहिले तुमची बदली मागणार उद्या, मी तिथं बसून जातो. नाही तर कटार साहेबाला आता बोलतो मी, तुम्ही आमचा फोन सुद्धा रिसिव्ह नाही करत.
आणि साहेब तुम्हाला
आणि ते नाही का जे ग्रामीणचे इंजिनियर त्याला आम्ही 2 तास झाले फोन लावता, 2 तास त्याचा फोन कंटिन्यू व्यस्त येत आहे. फोन हा ऑफिसचा फोन आहे, तो कोणासोबत बोलते ते 2-2 तास अजिबात त्याची फोन नाही करत आहे, कंटिन्यू
तुम्हाला नंबर प्रशासकीय नंबर काय कशासाठी वैयक्तिक
आज झाले हो.
बिझी फोन येत आहे.
अरे अरे मारे गावात राजकारण जाऊ द्या, मारेगाव मी एक घंटा आहे. मी ह्या स्टेपवर कधी उतरलो नाही. मी बिझनेसमॅन आहो, मी माझा धंदा आहे, कधी ह्या स्टेपवर नाही आलो. अंगभर झाली म्हणून आज आलो. काल माझ्या भाषाची तब्येत अशी तशी झाली लाईन करता.
नाही साहेब, सगळे त्रस्त लोक आहेत. तुम्ही 8 दिवसात
मी हे स्टेप नाही उचलत, कधीच नाही उचलत मी हे स्टेप.
माझ्या भाऊ
हा? तुम्ही घरून ऑपरेट करता रूम वरून.
ग्रामीणचा विषय तर याच्यापेक्षा गंभीर आहे हो.
तुम्ही कुठं राहता मारेगावात 24 घंटे हजार? पाटील साहेब इथं राहत होते रूम.
आणि ग्रामीणला साहेब तिथे वाघमारे मॅडम आली ना, फोन काऊन रिसीव्ह करत नाही जी कोणाचा रिसीव्ह करायला पाहिजे फोन.
नाही नाही, आम्ही सहन नाही करणार. आम्ही उद्या तुमची बदली मागणार म्हणजे मागणार. आम्हाला जमणार नाही ही गोष्ट बिलकुल.
2-2 तास त्याचे फोन वेस्ट येते, 2-2 तास
हे सहन केलं
2-2 घंटे
एकही
आतापर्यंत, आता नाही करणार.
फोन
फोन नाही येत त्याचा.
3 महिन्यात त्रास वाढला, मागील 25 वर्षात नाही वाढला, आता 3 महिन्यात त्रास वाढला.
बिझी दाखवते.
ठीक आहे, तुम्ही
बिलकुल नाही. पाटील साहेब जसा तो आदमी नाही का?
थोडा ग्रामीणचा पण विषय घ्या म्हणावर साहेब. ग्रामीण भागात पण लोक राहते, काही जनावर नाही राहत.
प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम आहे का?
तुम्ही माझ्या घरची लाईन कट करायला आलते तुम्ही.
नाही, तुम्ही
चारले लाईन यायची गेली का एकदम 6 दिवस निघल्या बरोबर.
तुम्ही फोन रिसीव्ह नाही करता.
तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्याला स्पीक करा.
नाही ना, तुम्ही
तुमच्या कर्मचाऱ्याला स्पीक करा, पण आम्हाला सेवा द्या कशी द्यायची तर.
मी फोन लावलो तुम्हाला स्वतः, तुम्ही फोन नाही उचलत. तुमच्या पांढरगोडाला फोन लावा लागलं. साले भट्टीले मागील 8 दिवसापासून लाईन नाही आहे. असं नाही होत साहेब. तर पाटील साहेबाच्या काळात या
पाटील साहेबाचं आम्ही नाव
अबे हो, नाव घेतो आजही आम्ही त्या माणसाचं.
आधी नाव घेतो त्या माणसाचं आणि तुम्ही घरून ऑपरेट करता. म्हणजे राहता नाही, काही नाही.
लोकांना तुमच्याबद्दल प्रॉब्लेम आहे साहेब. काय कामात सुधारणा करा, नाही तर कसं
नाही तर उद्या बदली मागतो मी येतो. जमणार नाही बिलकुल, जमणार नाही बिलकुल.
नाही ना, लाईन बंद करून द्या ना. रात्रभर साहेबाले तेव्हा येतं म्हणजे समजन का होते तर गरमीचे कशी चिडवत आहे गरमी.
लहान पोरं राहते, कुणाची अभ्यास असन, आता काही असन, हा तर विषय घ्या तुम्ही.
डेथ झाली साहेब, डेथ झाली त्या लाईनमुळे.
करा आमचे, आम्ही मारेगाववाले आहोत.
काय घेऊन खाते का फोन उचलला तर?
काही करत नाही साहेब तुम्ही.
काहीच नाही करत.
हे फक्त तुम्ही चेष्टा करणं लावलं आमच्या लोकांची. तुम्हाला तुमचा पगार समजते महिन्याच्या
बस, बस. दुसरं काही नाही. बस बस बस, दुसरं काही समजत नाही.
साला कळस घातला तुम्ही मारेगावात.
काही समजत नाही तुम्हाला.
मागील 25 वर्ष जन्मगाव आहे माझ्या, मागील 25 वर्षात हा त्रास नाही झाला आणि तुम्ही आम्हाला हे 3 महिने दाखवून दिलं.
इतके मोठे लोक आले म्हणून पोलीसवाले
बिलकुल जमणार
नाही नाही, पुन्हा लोक येत आहेत.
हा, ती खूपच येतात.
सब स्टेशन मध्ये लोक आहेत, तेही येत आहेत.
हे इकडले येतात आमच्याकडे.
देतो साहेब. हो. हो.
हा, नुसतं मुंडकं आला.
असं होत नाही ना, तुमच्या ही मस्त झोपून राहते.
अरे बाबा, कीर्तन का बाई बे तुम्ही येतान कीर्तन करताना हे ऐकते. हा, हा, हा.
बरा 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 म्हणते.
बरोबर. भजन करायला आले का लोक येतात?
साहेब कसं आहे, मर्यादा राहते.
नाही तर उद्या बदली मागतो, बसून त्यांनी उपोषण.
नाही नाही, उद्या नाही, आजच लाईन बंद करा.
बंद करा, येतच.
बंद करून द्या लाईन.